राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उपवासाची साबुदाणा खीर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण बऱ्याचदा साबुदाणा आणि दूध वेगवेगळं दिसतं, एकसंध होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाटसर एकसारखी आणि केशर ड्रायफ्रूट्स घालून चवीला अप्रतिम चवीची साबुदाण्याची खीर कशी करावी ते पाहणार आहोत. हलका फुलका उपवासाचा पदार्थ, पचायला हलकी अशी ही साबुदाण्याची खीर. तर साबुदाण्याची खीर करण्यासाठी एक वाटी साबुदाणा दोन पाण्याने चोळून धुवून घेऊ आणि त्यानंतर एक इंच साबुदाण्यावर पाणी येईल इतपत पाणी ठेवून दोन तास भिजत ठेवू. दोन तास झाले आहे. साबुदाणा पाहू. बघा, दाणा मॅश होतोय, व्यवस्थित भिजला आहे. खीर करण्यासाठी जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये भिजलेला साबुदाणा काढून घेऊ.
त्यानंतर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्या वाटीने यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालू. हे बघा, आता हा साबुदाणा आपल्याला अशा प्रकारे हा पांढरा दिसत आहे. आता आपण हा गॅसवर शिजायला ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम आणि त्यावरती आपण हा साबुदाणा शिजवून घेऊ. आपल्याला साबुदाण्याला सतत चाळ देत राहायचा आहे,
नाहीतर खीर खाली लागू शकते.
साधारण एक सात ते आठ मिनिटं झालेले आहे आणि साबुदाणा बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि हे घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे.
तर ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्या वाटीने अडीच वाट्या दूध घालू. चाळ देऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर खीर पातळ हवी असणार तर थोडंसं दुधाचं प्रमाण वाढवू शकतात, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. आपल्याला आता जरी ही खीर पातळ दिसत असणार पण जसा जसा साबुदाणा शिजत जाणार आपली खीर दाटसर होत जाणार. गॅसची फ्लेम लो आणि पाच मिनिटं आपण पुन्हा शिजवून घेऊ. खिरीला एक उकळी आली आहे. आता यामध्ये घालूया केशर. तर इथे मी बारा ते तेरा केशरच्या काड्या दुधात भिजत घातल्या होत्या, त्या घालू. केशरमुळे रंग व स्वाद दोघी छान येतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तीन चार मिनटं झाले आहे. साबुदाणा बऱ्यापैकी शिजला आहे पण पूर्णपणे शिजलेला नाही आहे. आता यामध्ये घालूया साखर. तर ज्या वाटीने साबुदाणा घेतला आहे त्या वाटीने अर्धा वाटी साखर घालू. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. आपल्याला चाळ सतत देत राहायचा आहे. साखर घातल्यानंतर साबुदाण्याची खीर थोडीशी पातळ होईल, त्यानंतर पुन्हा घट्ट होईल. त्यानंतर वेलची पूड घालून आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते घालावे. मी ड्रायफ्रूट्स तुपात न तळता असेच घातले आहे, तुम्ही तळून घातले तरी चालतील. आणि दोन तीन मिनटं पुन्हा शिजवून घेऊ. दोन तीन मिनटं खीर उकळून घेतली आहे. साबुदाणा व्यवस्थित शिजला आहे. साबुदाणा अशा प्रकारे ट्रान्सपॅरंट झाला म्हणजे समजावे की खीर तयार झाली आहे. बघा, रंग देखील मस्त हलका सोनेरी आलेला आहे. आता जरी ही खीर आपल्याला पातळ दिसत असेल पण जशी जशी खीर थंड होत जाईल तशी तशी ती घट्ट होत जाईल.
तर इथे आपली सुमधुर चवीची दाटसर साबुदाण्याची खीर बनून तयार आहे. गॅस बंद करूया. तर ही साबुदाण्याची खीर कुठल्याही उपवासाला चालेल. श्रावणातले सोमवार असो किंवा नवरात्रीचा उपवास किंवा चतुर्थी, तुम्ही केव्हाही करू शकतात. तर अशा प्रकारची साबुदाण्याची खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.